मला सांगा, तुम्हाला वजन कमी करण्यामध्ये सगळ्यात मोठा अडकाठी किंवा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कोणता येतो असं तुम्हाला वाटतं? नमस्कार, Just For Hearts YouTube चॅनलवर मी Divya Sanglikar आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की जर का तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर अशी एक सवय जी तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये आणली आणि ती कन्सिस्टंटली फॉलो केली तर तुम्हाला वजन कमी करण्यामध्ये नक्की यश मिळू शकतं. सो ही माहिती मी तुमच्याबरोबर आज शेअर करणारच आहे, पण तुम्ही जर का अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. मला सांगा, तुम्हाला वजन कमी करण्यामध्ये सगळ्यात मोठा अडकाठी किंवा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कोणता येतो असं तुम्हाला वाटतं? खालती कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या प्रॉब्लेमसाठी येणाऱ्या काळामध्ये काही स्पेसिफिक व्हिडिओज आपण घेऊन येऊयात. सो वजन कमी करण्याची इच्छा आपल्यापैकी सगळ्यांनाच असते, म्हणजे पुरुष असू दे किंवा महिला असू दे, प्रत्येकालाच वाटतं की आपण एक चार पाच किलो तरी का होईना वजन कमी करावं आणि छान सुडौल बांधा आपला असावा, राईट? सो आणि हे खरंच चांगलं आहे, म्हणजे आजच्या काळामध्ये आपण आरोग्यविषयक इतके जागरूक झालेलो आहोत, आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये इतकी जागरूकतेने विचार करून खायला किंवा बाहेर खाताना आपण नक्की काय खाल्लं पाहिजे यासारख्या सवयींकडे आपण लक्ष देत असतो. सो यामध्येच जेव्हा आपल्याला वजन कमी करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम, वेगवेगळी डाएट करून सुद्धा जिथे आपल्याला जर का सक्सेस मिळत नसेल तर आज जी एक सवय मी तुम्हाला सांगणार आहे ती जर का तुम्ही आत्मसात केली आणि त्याला कन्सिस्टंटली किमान नव्वद दिवस फॉलो केलं तर नक्की तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्याआधी सगळ्यात पहिले आपण ह्या गोष्टींचं एक लक्ष देऊयात किंवा एक नोंद करून घेऊयात की वजन कमी करण्यासाठी आपल्याला रेग्युलर एक्सरसाइज, आपल्या आहारामध्ये योग्य तेवढ्या प्रमाणात प्रोटीन आणि फायबर असणं अत्यंत गरजेचं आहे. किमान या तीन गोष्टी तरी आपण फुलफिल केल्या पाहिजेत आणि ह्या तीन गोष्टी तुम्हाला करायला नसेल जमत तर मात्र तुम्हाला वजन कमी करण्यामध्ये नक्की अडथळे येऊ शकतात. सो जी एक सवय मी तुम्हाला सांगणार आहे ती अशी की रात्रीचं जेवण जेवढ्या लवकर होईल, म्हणजे साधारण संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत तुम्ही केलं आणि त्यामध्ये नक्की काय खायचं ह्याकडे तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला वजन कमी करायला नक्की मदत होऊ शकते. होतं काय की आपण रात्रीच्या वेळेमध्ये म्हणजे साधारण संध्याकाळी सहा सात नंतर आपली इनॅक्टिव्हिटी बऱ्यापैकी असते, म्हणजे ऑफिसमधनं बरेच सगळे लोक घरी येतात, गृहिणी ज्या असतात त्यांचं घरातलं काम संपवून त्या बसतात किंवा एक रेस्टिंग पिरियड असतो त्यांचा, मुलंसुद्धा शाळेतनं अभ्यास करून येऊन ते सगळी आपली दिवसातली कामं झालेली असतात. त्यामुळे रात्रीचं जर का आपलं मेन मील असेल, म्हणजे असं असेल की रात्री घरातले सगळेजण एकत्र बसून भरपूर पोटभर खातो तर त्याला आपण मेन मील असं म्हणू शकतो. सो रात्रीच्या वेळेस जर का तुम्ही मेन मील घेत असाल तर ती एक मोठी चूक तुम्ही करताय. रात्रीच्या जेवणामध्ये कमीत कमी कर्बोदकं म्हणजे पोळी, भाकरी आणि भात ह्या गोष्टी तुम्ही जर का अवॉइड केल्या तर त्यामुळे तुम्हाला वजन कमी करण्यामध्ये नक्की फरक पडू शकतो. मी कुठेही असं नाही म्हणत आहे की मग तुम्ही कमी खायचं का, तुम्ही उपाशी राहायचं का, नाही.
फक्त ह्या गोष्टी पोळी, भात, भाकरी जे आहे ते सॅलेड्स आणि प्रोटीन रिच गोष्टींनी रिप्लेस करायचं आहे. आणि शक्यतो हे सगळं जे तुमचं जेवण आहे ते रात्री सहा ते सातपर्यंत होऊन जायला पाहिजे. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी जरी तुम्ही लवकर जेवलात किंवा तुमचं पहिलं मील जे आहे ते लवकर घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. एक स्टडी झाला होता ज्याच्यामध्ये असं लक्षात आलं की साधारण तीन ते साडेतीन हजार लोकांवरती हा स्टडी केला गेला आणि त्यांनी हे पाहिलं की फक्त रात्रीच्या जेवणामध्ये बदल केल्यामुळे ह्या लोकांना आपलं वजन कमी करण्यामध्ये पन्नास ते साठ टक्के जास्त गतीने यश मिळालेलं आहे, राईट. सो ह्या स्टडीच्या आधारावरती बेसिकली ही एक सवय जर का आपण कन्सिस्टंटली, आणि याच्यामध्ये कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे, म्हणजे असं नाही की सोमवार ते शुक्रवार केलं, परत शनिवार रविवार काहीतरी बाहेर खाल्लं, लेट नाईट स्नॅकिंग केलं, तर मग ती कन्सिस्टन्सी नाही राहत. त्यामुळे हे कन्सिस्टंटली जर का तुम्ही नव्वद दिवस केलं तर ह्याचा तुम्हाला नक्की फायदा होऊ शकतो. ह्याशिवाय जर का तुम्हाला वजन कमी करायचं आहे, तुम्हाला हायपोथायरॉइडिझम आहे, पी सी ओ डी सारखी समस्या आहे किंवा शुगर बॉर्डर लाईनला आहे, तर तुम्हाला माहितीच आहे की आपल्याकडे Just For Heartमध्ये पर्सनलाइज्ड रिमोट monitoring programs आहेत आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला आमच्या टीमकडनं एक वैयक्तिक मार्गदर्शन मिळू शकतं आणि तुम्ही तुमचे जे Health गोल्स आहेत ते अजून चांगल्या प्रकारे फुलफिल करू शकता आणि लवकर अचीव्ह करू शकता. सो त्याबद्दल जर का तुम्हाला माहिती हवी असेल तर खालती दिलेल्या नंबरवरती नक्की तुम्ही संपर्क साधा. धन्यवाद.